भांडण मिटवण्यासाठी गेलेल्या सचिन बाबासू कांबळे या युवकास काठी, दगड, लोखंडी रॉडनं मारहाण केल्यानं त्याचा मृत्यू झाला, तर त्याचे मित्र संदीप सूर्यकांत कांबळे, विजय मुरलीधर जिरगे हे जखमी झाले. या खुनाप्रकरणी आज हातकणंगले पोलिसांनी रुई गावातील नंदकुमार बळी साठे, जितेंद्र चिंतू यादव, अशिक विश्वास आदमाने, अनुष जितेंद्र साठे, निलेश अनिल उर्फ आनंदा साठे यांनी दिलीप गुंडा साठे, प्रथमेश उर्फ राजू आनंदा साठे, सचिन विलास शिंदे, सौरभ दगडू भिंगारे, जयदीप अनिल उर्फ आनंदा साठे, अनिल विठ्ठल साठे, प्रेम संजय साठे, तुषार इस्माईल साठे, आदर्श इस्रायल साठे या 14 संशयितांना ताब्यात घेतलंय. इचलकरंजी कोर्टामध्ये हजर केलं असता कोर्टाने त्यांना 21 ऑगस्टपर्यंतची पोलीस कोठडीचे आदेश दिलेत. दरम्यान हातकणंगले पोलिसांनी रुईमधील संशयित आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर बंद गाडीला जमावाने घेराव करून गाडीवर हल्ला करून संशयितांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यामध्ये गाडीचे काचा फुटल्याची चर्चा हातकणंगले पोलीस ठाण्याच्या आवारात होती. रात्री उशिरापर्यंत या संदर्भात कोणताही गुन्हा हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेला नव्हता. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.